नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Kisan Raja YouTube चॅनलमध्ये. बघा, पीक विमा संदर्भातील मोठी अपडेट. पीक विमा शेवटचा टप्पा वाटप सुरू. 2991 कोटी रुपये जमा. उर्वरित 993 कोटी रुपयांचे आजपासून शेतकऱ्यांच्या खात्यात बॅलन्स चेक करा. आता शेतकऱ्यांनी बॅलन्स चेक करा, पैसे आले आहे. खात्यात पैसे जमा करायला सुरुवात झाली आहे. 25 एप्रिलपर्यंत खात्यात 2991 कोटी रुपये पीक विमा जमा झाला आहे. उर्वरित 993 कोटी रुपये पीक विमा जमा व्हायला आजपासून सुरुवात झाली आहे. राज्यात एकूण 3175 कोटी पैसे जमा झाले आहे. पीक विमा जिल्हा निहाय भरपाई वाटप चालू झालेले आहे. आता किती जिल्हे उरलेत? फक्त 2 ते 3 जिल्ह्यामध्ये, पण ते पण पैसे आज सर्व ठिकाणी पैसे वाटप सुरू झाले आहे. आपले जे काही कृषी मंत्री आहे तसेच मुख्यमंत्री आहे यांनी 11 जिल्ह्यामध्ये पैसे वाटप सुरू झाले आहे असे मुख्यमंत्री असेल किंवा जे काही आपले कृषी मंत्री असेल यांनी घोषणा केलेली आहे. महाराष्ट्रात लवकरच पैसे जमा होण्यास सुरुवात आहे. आपल्या परिसरात अजूनही पैसे जमा झाले नसतील तर आपण PMFBY संकेतस्थळावर लवकरात लवकर जाऊन पैसे चेक केले. पैशाची सविस्तर माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून घेऊन आलो आहे. आपण जर चॅनलला पहिल्यांदा बघत असाल, चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. पीक विमा संदर्भातील मोठी अपडेट, आजपासून सर्व ठिकाणी पैसे जमा झालेले आहे. महाराष्ट्रातील 9 लाख शेतकऱ्यांच्या खात्यात 258 कोटी पीक विमा जमा झाले आहे. जर अजूनही आपल्या खात्यात पैसे आले नसतील तर पीक विमा संदर्भातील लेटेस्ट अपडेट बघण्यासाठी आता आपण PMFBY या संकेतस्थळावरती जाऊन लगेच पैसे चेक करायचे आहे. कारण का बघा, 9,55,000 शेतकऱ्यांच्या अकाउंटवरती आत्तापर्यंत 3175 कोटी रुपयांचं वाटप सुरू आहे. टप्प्याटप्प्यात ट्रिगरनुसार पैसे येत आहे. राहिलेल्या 2 ते 3 जिल्ह्यामध्ये सुद्धा अग्रिम आणि वैयक्तिक क्लेमचे पीक विमा पैसे यायला सुरुवात झाली आहे. पीक विमा संदर्भात एक दिलासादायक अपडेट नुकतेच आले आहे. 2022, 2023, 2024 संदर्भातील लवकरात लवकर पीक विमा आता सगळीकडे यायला सुरुवात झाली आहे. आज सकाळी 11पर्यंत सर्व शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे आलेले आहेत. 7 विभागात नेमकी कोणते जिल्हे आहे व कोणत्या बँकेत हे पैसे येणार आहे हे सविस्तर आपण जाणून घेऊया. आपल्याला PMFBY या संकेतस्थळावरती जाऊन पीक विमा जमा झाला आहे का नाही हे चेक करायचं आहे. तर ते कसं करायचं? PMFBYवरती जाऊन आपला मोबाईल नंबर किंवा आधार नंबर टाकून लॉगिन करायचं आहे आणि लगेच चेक करायचं आहे की आपल्या यादीमध्ये नाव आहे का. कधी कधी काय होतं बघा, थोडेसे KYCच्या अडचणी असतील किंवा आपण डॉक्युमेंट व्यवस्थित दिले नसतील किंवा फॉर्म व्यवस्थित भरला नसतील, जिल्हा तालुका व्यवस्थित टाकला नसेल तरीसुद्धा आपल्याला हे पैसे येत नाही. 2024 हंगामातील जवळजवळ 90% गावांमध्ये पैसे मंजूर झालेले आहे आणि पैसे यायला सुरुवात झाली आहे. आता हेक्टरी 25,000 रुपये अनुदान सरकार देत आहे. पीक विमा संदर्भात दोन महत्त्वाच्या गोष्टी आहे, एक केंद्राचं अनुदान आणि एक राज्याचं अनुदान. केंद्राने लवकरात लवकर पैसे पाठवले होते, परंतु राज्यातील काही अडचणींमुळे मार्च एंडिंगमुळे पैसे राहिलेले होते. 29 जिल्ह्यात पीक कर्ज वाटप सुरू झालेले आहे. आत्तापर्यंत सरकारच्या आकडेवारीनुसार 3175 कोटी पीक विमा वाटप झालेला आहे. महाराष्ट्रात जे काही उरलेलं पीक विमा वाटप आहे हे लवकरात लवकर होणं अपेक्षित आहे. या संदर्भात आता आपल्याला एक काम करायचं आहे, आपल्या नजीकच्या कृषी अधिकाऱ्यांकडे जाऊन आपण चेक करायचं आहे. जर तुमच्या अकाउंटवरती पैसे आलेले नसतील किंवा तुमच्या गावात काही लोकांना आले आहे, तुम्हाला जर आले नसतील तर तुम्ही फॉर्म व्यवस्थित भरला आहे का, KYC व्यवस्थित अपलोड केला आहे का, ह्या गोष्टी किरकोळ गोष्टी चेक करायच्या आहे. ज्या कोण शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं त्या सर्व शेतकऱ्यांना सरकार पैसे देणार आहे.
मग हे जे पैसे आहे ते कोणत्या स्वरूपात आहे? तर अनुदान स्वरूपात पैसे देणार आहे. विमा संदर्भातील आजची लेटेस्ट अपडेट आपल्याला कशी वाटली कमेंट करून कळवा. 3175 कोटी नंतर आता राहिलेले 900 कोटी रुपयेसुद्धा लवकरात लवकर आपल्या खात्यामध्ये येणार आहे. खातं लवकरात लवकर चेक करा. महाराष्ट्रात या जिल्ह्यामध्ये आतापर्यंत पैसे आलेले आहे. अकोला, अमरावती, अहमदनगर, धाराशिव, संभाजीनगर, जळगाव, जालना, धुळे, परभणी या सर्व ठिकाणी पैसे आले आहेत. जे काही ठिकाणी पैसे राहिले असतील ते पैसे लवकरात लवकर येणार आहे. पीक विमा संदर्भातील माहिती आपणास कशी वाटली कमेंट करून कळवा. राज्यात फक्त 2 ते 3 जिल्हे आहेत, त्या ट्रिगरनुसार पैसे येत आहे. आजच आपला खातं चेक करा, खात्यामध्ये पैसे कदाचित जमा झालेले असतील. पीक विमा संदर्भातील लेटेस्ट अपडेट तसेच विविध सरकारी योजनांची माहिती सविस्तर घेण्यासाठी आमच्या Kisan Raja चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. शेतकरी मित्रांना बऱ्याच वेळेस काय होतं असतं बघा, माहिती नसते, शिक्षणाचा अभाव असतो किंवा कोणी व्यवस्थित गायडन्स करत नाही, त्यामुळे सुद्धा पीक विमा असेल किंवा सरकारी इतर योजना असेल. आता बघा पावसाळ्यातील वेगवेगळ्या योजना आता चालू होणार आहे. त्यामध्ये जर का बियाणांचा योजना असेल किंवा सोलर पंप असेल किंवा शेतकी पंप असेल किंवा अनुदान असेल, या सर्व योजनांसाठी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा आणि अधिक माहितीसाठी Kisan Raja चॅनलचं बेल आयकॉन दाबून प्रेस करा, म्हणजे जेणेकरून भविष्यातील माहिती तुम्हाला सर्वात आधी आपल्या चॅनलच्या माध्यमातून पाहायला मिळेल. व्हिडिओ आवडला शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.